श्री स्वामी समर्थ. आता लवकरच गुरुपौर्णिमा येणार आहे. आपण या व्हिडिओत बघणार आहोत की 11 दिवसीय गुरुपौर्णिमा विशेष सेवा. गुरुपौर्णिमा हा आपल्या स्वामी भक्तांचा, दत्तभक्तांचा व आपल्या गुरुविषयी आपली कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक विशेष दिवस, महत्त्वाचा दिवस. आपण नेहमीच आपल्या स्वामींकडून काही ना काही मागतच असतो, पण या गुरुपौर्णिमेला आपल्या स्वामींची निस्वार्थ सेवा करूया. 10 जुलै 2025 रोजी गुरुपौर्णिमा आहे, तर आपल्याला 11 दिवसीय गुरुपौर्णिमे विशेष सेवा 30 जून ते 10 जुलै या दरम्यान करायची आहे. जर काही सांसारिक किंवा महिलांची मासिक अडचण येत असेल तर तुम्ही ही सेवा 4 दिवसाआधीच करू शकतात. तर ही सेवा करताना आपल्याला कोणते नियम पाळावे ते बघूया. तर ही सेवा करताना परान्न टाळावे. अगदीच अडचण असेल तर 3 वेळा गायत्री मंत्र म्हणून नंतर अन्न ग्रहण करावे. दुसरा नियम आहे कडकडीत मांसाहार टाळावे. तिसरा नियम म्हणजे ब्रह्मचर्याचे पालन. ब्रह्मचर्याचे पालन त्यात काही पाबंदी नाही, कारण की कित्येक महिला संतान प्राप्तीसाठी ही सेवा करणार आहेत. चला तर बघूया कोणती आहे त्या सेवा. सर्वप्रथम तर या सेवेला सुरुवात करण्याआधी केंद्रात किंवा घरी स्वामींचा फोटो असेल तर स्वामींना नारळ व खडीसाखर ठेवून संकल्प करायचा आहे. स्वामींना विनंती करायची आहे की माझी 11 दिवसीय सेवा निर्विघ्नपणे होऊ द्या. नंतर तुम्ही 11 दिवसाची सेवेला सुरुवात करू शकतात. तुम्हाला या 11 दिवसात श्री स्वामी चरित्र सारामृताचे रोज एक वेळा पारायण करायचे आहे. एक वेळा पारायण करणे म्हणजे 1 ते 21 अध्यायाचे पठण करायचे आहे. त्यासोबत तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचे जप करायचे आहे व 11 वेळा तारक मंत्र म्हणायचे आहे. जर तुम्हाला या सर्व सेवा करता येत नसतील तर यामधील कोणतीही एक सेवेचा संकल्प घेऊन तुम्ही सेवेला सुरुवात करू शकतात. तुम्ही रोज श्री स्वामी चरित्र सारामृताचे एक वेळा पारायण करू शकतात किंवा 11 वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणा किंवा 11 वेळा तारक मंत्र म्हणा. स्वामींची ही सेवा नित्य निस्वार्थ भक्तीने जर तुम्ही केली तर नक्कीच तुमची सर्व इच्छा स्वामी पूर्ण करतील. या गुरुपौर्णिमेपर्यंत स्वामींची जास्तीत जास्त स्वामी सेवा करा. जशी जमेल जी जमेल ती सेवा करा, नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव येणार. चला तर व्हिडिओला इथंच थांबवते. काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.